जयंती लोकशाहीराची, ध्यास जनसेवेचा. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून टाकळी येथील महात्मा ज्योतिराव फुले नगरमधील रहिवासी श्रीशैल कृष्णा साबळे यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहे. मात्र त्यांच्याकडे स्वतःच्या हक्काची जागा उपलब्ध नव्हती. या पार्श्वभूमीवर टाकळी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच भौरम्मा कोळी यांच्या पुढाकारातून ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि संपूर्ण ग्रामपंचायत मंडळाच्या सहकार्यातून साबळे कुटुंबियास पाचशे स्क्वेअर फूट जागा मोफत उपलब्ध करून देण्यात आली. या निर्णयामुळे श्रीशैल साबळे यांचे घरकुलाचे स्वप्न प्रत्यक्षात अवतरणार असून यावेळी आयोजित कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर गायगवळे, सरपंच, उपसरपंच तसेच महात्मा फुले नगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपल्या महात्मा ज्योतिराव फुले नगरातील रहिवासी श्रीशैल कृष्णा साबळे यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर असून, परंतु या घरकुलच्या लाभार्थ्यांना स्वतःच्या हक्काची जागा नव्हती. आपण टाकळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून टाकळी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच पौरमा मावशी कोळी यांच्या प्रयत्नातून टाकळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्या सहकार्यातून साबळे हे जे लाभार्थी आहेत यांना आपण पाचशे स्क्वेअर फुटा अंतर्गत या ठिकाणी आपण घरकुल बांधण्यासाठी पाचशे स्क्वेअर फूटची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. सर्वप्रथम श्रीशैल कृष्णा साबळे यांचं घरकुल मंजूर झाल्याबद्दल, त्याचप्रमाणे पाचशे स्क्वेअर फुटाचं जागा मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्यांनी लवकरात लवकर ही जी जागा आपण त्यांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देत आहोत त्या जागेत त्यांनी स्वतःच्या हक्काचं घरकुल बांधून घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सरपंच मॅडम, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले नगरातील सर्व उपस्थित असलेले नागरिक यांना मी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मनपूर्वक सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की श्रीशैल साबळे यांच्या कुटुंबियांनी टाकळी ग्रामपंचायतीच्या मार्फत मिळालेल्या या पाचशे स्क्वेअर फूट जागेत आपलं स्वतःचं घरकुल लवकरात लवकर बांधून घ्यावं. इथून पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींसाठी आपण टाकळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करूया. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.